तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेला प्रेक्षकांनी ट्रोल केलंय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना आवडतात. मात्र कधीकधी मालिकेच्या भटकत जाणाऱ्या कथेचा प्रेक्षकांना कंटाळा येतो. कधीकधी खऱ्या आयुष्यात न घडणाऱ्या आणि एकदम फालतू गोष्टी मालिकेमध्ये दाखवल्या जातात. मात्र प्रेक्षकही या चुका पटकन पकडतात. तर स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेमध्ये नेमकं हेच झालं. या मालिकेला प्रेक्षकांनी खूप ट्रोल केलंय. तर ही मालिका आहे premachi gosht. premachi gosht या मालिकेतील एक चूक प्रेक्षकांनी धरून ठेवली. ही चूक साधीसुधी नाही तर खूप मोठी आहे. सध्या या मालिकेत आपण बघतो की मालिकेत सावनीने सईची कस्टडी मिळवली आहे. त्यामुळे मुक्ता सईसाठी काळजीत असते. तिला सईसोबत राहायचं असतं, पण सईची कस्टडी मिळत नाही. त्यामुळे सईची कस्टडी मिळवण्यासाठी ती कायद्याचा अभ्यास करताना दाखवण्यात आली आहे. मात्र हे दाखवत असताना ती इंडियन पिनल कोडचा अभ्यास करताना दाखवली आहे. पण मुलाच्या कस्टडीसाठी फॅमिली कोर्टात केस लढली जाते असं नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. पण त्याकरता हिंदू मॅरेज ॲक्टचा अभ्यास करावा लागेल, इंडियन पिनल कोडचा नाही, असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. मराठी सिरियलला वैतागलेली मंडळी या फेसबुक पेजवर यासंबंधी एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. यात नेटकऱ्यांनी लिहिलंय, सईच्या कस्टडीसाठी मुक्ता मॅडम इंडियन पिनल कोडचा अभ्यास करतायत. मी कायद्याचा अभ्यास करतोय, केसमध्ये डिवोर्स कपल आहे म्हणून फार तर फार हिंदू मॅरेज ॲक्ट रेफर करता येऊ शकते. इथे इंडियन पिनल कोड कसा अप्लाय होऊ शकतो यावर जाणकारांनी प्रकाश पाडावा असं त्या नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. तर एका नेटकऱ्यांनी लिहिलंय, आता काही दिवसांनी ती डॉक्टर आणि लॉयर अशा दोन दोन डिग्र्या मिरवेल. आणखी एकाने लिहिलंय, मराठी सिनेमे, मालिका यांचा आणि कायद्यांचा दुर्वेश संबंध नसतो. या मालिकांचा कायद्याशी संबंध केवळ कलाकारांचा ॲग्रीमेंट करण्यापुरता असतो, बाकी काहीही नाही. दुसरा नेटकरी म्हणतो, अक्कलशून्य लेखक, ज्याला ज्ञान नाही व ते जाणून घेण्याची इच्छा नाही, त्याला वाटते त्याच्यासारखेच प्रेक्षक आहेत मूर्ख. हे असले लेखक प्रेक्षकांना मूर्ख समजतात, त्यामुळे वाटेल ते दाखवतात. यासोबतच सिरियल टीमवालेही शिक्षित नाहीत, नॉलेज कमी आहे, फक्त पैसे उकळायचं स्किल आहे. आणखीन एक म्हणतो, या मालिकेच्या लेखकाविरोधात कोणती कलम लावता येईल, अशा नेटकऱ्यांनी कमेंट्स केल्या. तर अशा प्रकारे ही मालिका खूप ट्रोल होतोय. तर premachi gosht या मालिकेमुळे प्रेक्षक संतापले आहेत. तर तुमची आवडती मालिका कोणती हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ही मालिका तुमची आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.